नमस्कार शेतकरी मित्रांनो, पंधरा ऑक्टोबरपासून तर आपल्याला वीस ऑक्टोबरपर्यंत राज्यात जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्यालाही पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पंधरा ऑक्टोबर, सोळा ऑक्टोबर, सतरा ऑक्टोबर तर वीस ऑक्टोबरपर्यंत पुढील काही दिवसांमध्ये राज्यात पावसाचा काय अंदाज असणार आहे, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, पंधरा ऑक्टोबरचा जर विचार केला असता तर शेतकरी मित्रांनो, पंधरा ऑक्टोबर दरम्यान दुपारनंतर आपल्याला काही भागांमध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसे उत्तर महाराष्ट्र असेल, या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकणपट्टी असेल, तसेच मराठवाड्यामध्ये देखील पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच विदर्भामध्ये देखील पाहिले असता विदर्भामध्ये देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पंधरा ऑक्टोबर दरम्यान ही दुपारनंतर व रात्रीच्या दरम्यान आपल्याला ही पाहायला मिळत आहे. तर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर या ठिकाणी आपण पाहू शकता कोकणपट्टीमध्ये देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पंधरा ऑक्टोबर दरम्यान आपल्याला ही पाहायला मिळत आहे. तसेच या ठिकाणी मध्य महाराष्ट्रात देखील पुणे, सातारा, सांगली या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाची पावसाची शक्यता ही या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच मध्य महाराष्ट्रामध्ये देखील आपल्याला या ठिकाणी पाहिले असता जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मराठवाड्यामध्ये देखील छत्रपती संभाजीनगर, जालना या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बीड, लातूर या ठिकाणी देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पंधरा तारखेलाही पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच सोळा ऑक्टोबरचा जर विचार केला तर सोळा ऑक्टोबर दरम्यान देखील राज्यात जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही काही भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोळा ऑक्टोबर दरम्यान देखील आपल्याला जास्त करून या ठिकाणी आपल्याला उत्तर महाराष्ट्रामध्ये व कोकणपट्टीच्या भागांमध्ये तसेच पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी दुपारनंतर व रात्रीच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळत आहे. कल्याण, मुंबई, ठाणे या भागांमध्ये तसेच कोकणपट्टीच्या भागांमध्ये या ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी पावसाचं येलो अलर्ट देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार या भागांमध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच इकडे विदर्भामध्ये जर पाहिले असता विदर्भामध्ये देखील पावसाची शक्यता काहीशी कमी झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच इकडे वाशिम या ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तर मध्य महाराष्ट्रामध्ये देखील पुणे, अहिल्यानगर या भागांमध्ये देखील पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळत आहे ढगाळ हवामानासह.
तर शेतकरी मित्रांनो, तसेच सतरा ऑक्टोबरचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो, सतरा ऑक्टोबर दरम्यान काही भागांमध्ये पावसाची जोर हा कमी झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र उत्तर महाराष्ट्रामध्ये काही भागांमध्ये, नाशिक, मालेगाव या भागांमध्ये काही भागांमध्ये पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच काही कल्याण, डोंबिवली, मुंबई या कोकणपट्टीच्या भागांमध्ये देखील आपल्याला काही ठिकाणी पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. मात्र जास्त करून उत्तर महाराष्ट्राच्या भागांमध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. उर्वरित भागांमध्ये आपल्याला ढगाळ हवामानासह काही ठिकाणी तुरळक ठिकाणी पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.